नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कॉमर्स फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. या कॉमर्स फेस्टिवलचे उद्घाटन उद्योजक लौकिकजी बोथरा, इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासजी काकडे, इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे विश्वस्त उद्योजक रणजीत काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, उपप्राचार्य एस पी भोसले, विभाग प्रमुख प्राध्यापिका वीणा भेगडे यांच्या हस्ते करण्यात आले. कॉमर्स फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमातील वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती तयार करून त्याची उत्तम अशी माहिती सांगितली. आपल्या अध्यक्षीय भाषणात रामदासजी काकडे म्हणाले की विद्यार्थ्यांना या वयात उद्योजक होण्याची स्वप्ने पडली पाहिजेत. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उद्योजक लौकिक बोथरा यांनी मोठी स्वप्ने पहा, स्मार्ट सुरुवात करा आणि आयुष्याचा तुमचा प्रवास एन्जॉय करा अशा समर्पक शब्दात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे विश्वस्त उद्योजक रणजीत काकडे यांनी आपल्या समोरील आव्हानांना पेलून उद्योगाकडे वळण्यासाठी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे प्राध्यापक वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व कॉमर्समधील सर्वच विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी सहभागी होते.
कॉमर्स आणि आर्टचे विद्यार्थी असताना खऱ्या अर्थानं तुमचा जो फोकस असायला हवा तो उद्योजक बनण्याकडे असायला हवा. पूर्वीच्या काळी मला आठवत आहे, सगळी जी माणसं होती, सगळे विद्यार्थी असायचे, त्यांना जर प्रश्न विचारलं तर काय करायचंय, बजाजला कामाला लागायचंय, टेल्कोला कामाला लागायचंय, कुठंतरी कामाला लागायचं, हे स्वप्न त्यावेळेचं असायचं. पण आज ह्या सगळ्या गुगलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून जग एवढं छोटं झालेलं आहे आणि जगातला कानाकोपरा ह्या सगळ्याच्या माध्यमातून बांधला गेला आहे. आणि हे बांधत असताना जगाचं ज्ञान एका क्लिकवरती तुमच्यापर्यंत येऊन पोचतंय. आणि हे असं सगळं असताना तुम्हालाही ती स्वप्न पडली पाहिजेत. आणि ही स्वप्न जी पडली पाहिजेत ही स्वप्न तुम्हाला उद्योजक होण्याची स्वप्न पडली पाहिजेत. मग तो उद्योग कुठलाही असो, तर सर्व्हिस सेक्टरमधला असू द्या, तो उद्योग सेक्टरमधला असू द्या, तो शेतीमधला असू द्या, अथवा तो इतर कुठल्याही इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, बाकी असेल त्याच्यात. विद्यार्थी मित्रांनो, एकच सांगतो तुम्हाला की तुमचं हे प्रॉपर वय आहे.
ह्या वयामध्ये जर तुम्ही एखाद्या गोष्टीला तुम्ही प्राधान्य दिलं उद्योगाला आणि ती जर दृष्टी तुम्ही त्याच्याकडे दिली तर तुम्ही ज्या युगामध्ये आहात त्या युगामध्ये पुढे जायला फार संधी आहे. आज.
आपलं स्टार्टअप म्हणजे काय, तुम्हाला एकदम असं सेलिब्रिटी टाईप असं नाही आहे. स्टार्टअप म्हणजे मेहनत लागते. जशी मेहनत करत करत आम्ही पोचलो आणि मग पॅन्डेमिक झाला, आपल्या कोरोना व्हायरस आला. तर कोविडमध्ये आमची कंपनी पाचशे टक्क्यांनी वाढली, कारण की सगळे लोक कॉफी ऑनलाईन विकत घ्यायला लागले. आम्ही ऑनलाईनमध्ये टॉपवरती होतो आणि त्याच्यापासून जी आमची मग प्लेन सुटली की मग ॲक्च्युली एअरलाईनच सुरू झाली. मग इंडिगो, आकासा हे सगळे आमचे एअरलाईन सुरू झाले आणि तसं आमची कंपनी ग्रोथ झाली. तर ही आमची एक बेसिक स्टोरी होती. पण आता तुम्ही पण जसं आता स्टार्टअप करणार तर तुम्ही विचार करताय व्यवसायाचा आणि तुम्ही भरपूर लोकांचे व्हिडिओ पण बघणार, हे पण बघणार. मेन हे विचार करायचं की तुम्हाला याच्यातनं पाच सहा गोष्टी काय शिकायला मिळणार. तुम्ही उद्या कोणाला भेटला, अजून कुठल्या तरी स्टार्टअपच्या फाउंडरला भेटला, तर त्यांना असे विचारत जावा गोष्टी की आमच्यासाठी तुम्ही सांगा की, की आम्ही काय शिकू तुमच्या स्टोरीमधनं. तर म्हणून हे विचार करून मी तुमच्यासाठी पाच सहा पॉईंट चांगले लिहिलेत की हे तुम्ही नक्की विचार करायचे. तर सगळ्यात पहिली जे पॉईंट आहे ते आहे की स्टार्टअप जो आहे तो असं काय सेलिब्रिटी बॉलिवूड स्टाईल नसतो. स्टार्टअप म्हणजे मेहनत असते, पण ती मेहनत करायची आणि मग तुम्ही पुढे जाणार. पण at the same time timing पण महत्त्वाचा असतो की असं नाही की आता ही कॉफी चालू आहे म्हणून मी पण कॉफी करतो. पूर्ण मार्केटमध्ये काय चालू आहे आता, जसं इकडे सगळे तुमचे ह्युंडाई वगैरे गाड्या येतात, तर आता कशाचा टायमिंग आहे तो टायमिंग बघून तुमच्या स्टार्टअपची आयडिया विचार करा. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही भरपूर बघाल ते व्हिडिओजमध्ये की लोक म्हणतात तुमचा पॅशन महत्त्वाचा आहे, तुमचा पॅशन महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा नाही, तुमचं पॅशन चांगली गोष्ट आहे, पण कस्टमरचा पॅशन जास्त महत्त्वाचा आहे. कस्टमरचा पॅशन बघा, कस्टमरला काय आवडतंय ते बघा आणि ते चालू करा. फक्त तुमच्या पॅशनवरती फोकस केलं तर मग कस्टमरच विकत घेणार नाही तुमच्या प्रोडक्टला. ही दुसरी महत्त्वाची गोष्ट. तिसरं आहे की तुम्ही कुठली प्रोजेक्ट चालू केली तर ती प्रोजेक्ट समजा नाही चालली तर चेंज करा. असं नाही की हे हेच मी करणार, चेंज करत करत बिझनेस मॉडेल चेंज करत करत ट्राय करा. जेवढं तुम्ही चेंज कराल, इम्प्रूव्ह कराल, तेवढं तुम्ही पुढे जाणार. हे आहे चौथा पॉईंट महत्त्वाचा. ॲज अ चांगला माणूस म्हणजे लोकांना वाटायला पाहिजे की you are a nice person. चांगला माणूस म्हणून लोकांशी राहा. तुमचे जे व्हेंडर आहेत, तुमचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत, तुम्ही चांगलं राहिले ते पण तुमच्याबरोबर चांगलं राहून डिस्ट्रीब्युशन करणार. पण एवढं पण चांग-, चांगलं राहू नका की कोणी तुम्हाला टोपी घालेल. <laughs> तर ही पण महत्वाची गोष्ट आहे. आणि कॉम्पिटिशनमध्ये चांगलं नाही, कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला जिंकायला पाहिजे. आता तुमचे, तुम्ही कुठला प्रोजेक्ट चालू केला, तुमच्याबरोबर अजून चार लोक कॉम्पिटिशनला आहेत दुसऱ्या सिटीमधले, दुसऱ्या स्टेटमधले, तिकडे तुम्हाला पाहिजे की जसं मी कॉम्पिटिशनमध्ये नेसकॅफे बरोबर आहे की माझा नेसकॅफेच्या पुढे जायलाच पाहिजे. तेव्हा विनर टेक्स ऑल, की जिंकायचंच, अशा कॉम्पिटिशनमध्ये तुम्ही फोकस करा.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जे जेव्हा पण तुम्ही असा विचार करता की आता मी तर नवीन आहे, मी एवढी मोठी कंपनी कसं करणार, तर हे लक्षात ठेवा, जे पण मोठी कंपनी आहेत ना ते डोंगरासारखे, डोंगरला हलायला ना फार वेळ लागतो, हलतच नाही डोंगर. आणि जी छोटी कंपनी आहे ती नदीसारखी असते. नदी जी आहे ती हळूहळू हळूहळू डोंगरला कापून पुढे जाते. तर तुम्ही जे आहात ना ती नदी आहात, तसं फोकस करून तुमचा स्टार्टअप चालू करा आणि मेनली तुमची ही जर्नी एन्जॉय करा. कारण की तुम्ही हे मेहनत करणार दहा वर्ष पंधरा वर्ष, नंतर असे अवॉर्ड घेऊन ती मजा नाहीये. जे तुम्हाला पहिल्या सक्सेसला येणार इन्स्पिरेशन आणि मजा, ती जर्नी एन्जॉय करा तुम्ही. ठीक आहे. तर असं तुम्ही मोठी स्वप्न बघा, स्मार्ट सुरुवात करा आणि पुढे जावा लाईफमध्ये.
मी प्राचार्य, उपप्राचार्य आणि वीणाताईंचे आभार मानतो की सिनियर कॉलेजमध्ये हा सगळा प्रोग्राम चालू होता, तो ज्युनियर कॉलेजमध्ये आणला आणि आज लौकिक यांना विनंती करण्यामागचं खरं कारण, ज्या एखादा घरातला व्यक्ती प्रथम उद्योग चालू करतो त्याला सगळ्यात पहिलं घरातल्यांच्या इनसिक्युरिटीला समोर जायला लागतं. आपण सगळे ग्रामीण भागामध्ये वाढलेलो आहोत. आजही आपल्याला काम करताना आपल्या समोर आई वडिलांचं पहिलं सांगणं असतं कुठंतरी जॉब बघ. तर माझंही तुम्हाला ते सांगणं आहे, जॉब बघा, पण जॉब हा फक्त एक्सपिरियन्स पुरतीच तुम्ही बघा. जे लौकिक जे आपल्या समोर आहेत त्यांनी सुद्धा तेच हे केलं. जो एक्सपिरियन्स घेतला हा चांगल्या कंपनीमध्ये घेतला, वेगवेगळ्या पदांवरती एक्सपिरियन्स घेतला आणि योग्य वेळी त्याच्यातून बाहेर पडून त्यांनी स्वतःची ताकद तयार केली आणि उद्योगामध्ये उडी घेतली. तर आपण हे नक्कीच लौकिक लौकिकजीकडून हे शिकलं पाहिजे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.